19 फेब्रुवारी शिवजयंती या कार्यक्रमानिमित्त सुंदर असे सूत्रसंचालन आहे, लिहून घ्या. सुरुवात करूया. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सन्माननीय उपस्थित मान्यवर, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय शिवभक्त बंधू भगिनींनो, आज आपल्यासाठी अत्यंत अभिमानास्पद आणि आनंदाचा दिवस आहे, कारण आज आपण हिंदवी स्वराज्य संस्थापक, लोककल्याणकारी राजा, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अत्यंत उत्साहात आणि थाटामाटात साजरी करत आहोत. आता आपल्या या सोहळ्याची अधिकृत सुरुवात करण्यासाठी आपण प्रथम श्री गणेशा वंदन करूया. गणेश वंदन आणि दीपप्रज्वलन मुख्य कार्यक्रमाला आता सुरुवात करायची आहे. स्वागत आणि प्रस्तावना, मुख्य अतिथींचे स्वागत व त्यांचा परिचय या ठिकाणी द्यायचा आहे. माझ्या या तेजस्वी भूमीत जन्म घेतलेल्या प्रत्येकाला शिवरायांचा अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे पराक्रम, न्याय, शिस्त आणि धर्मनिष्ठेचे मूर्तिमंत उदाहरण. शिवस्तुती झाल्यानंतर शिववंदना करायची आहे. विद्यार्थ्याकडून अथवा गायकगटाकडून शिवस्तुती गायन करून घ्यायचं आहे. प्रमुख मान्यवरांचं उद्धार करायचं आहे. आता मी आमच्या सन्माननीय प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांच्या प्रेरणादायी कार्यावर आपले विचार मांडावेत. मग प्रमुख पाहुणे आपलं भाषण सादर करतील. भाषण विद्यार्थी, शिक्षक, मान्यवर यांचे होतील. शिवाजी महाराजांच्या कार्यावर आधारित सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवडक भाषणं होतील. त्यानंतर सांस्कृतिक छोटासा कार्यक्रम, शिवचरित्रावर आधारित नाटिका असतील, शिवगर्जना पोवाडा असेल, गर्व से कहो हम मराठी समूहगीत असेल, अशा प्रकारचे सर्व कार्यक्रम घ्यायचे आहेत. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमावर पुरस्कार वितरण असेल, विशेष सन्मान असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर काम करणाऱ्या काही व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आणि समारोप करताना आणि आभार प्रदर्शन करताना आता आपल्या या प्रेरणादायी कार्यक्रमाचा समारोप करण्याची वेळ आली आहे. मी सर्व मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी आणि समस्त शिवप्रेमींना मनपूर्वक धन्यवाद देतो. छत्रपती शिवरायांची शिकवण ही आपल्याला नेहमी प्रेरणा देत राहो, एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि हीच प्रार्थना करून मी या ठिकाणी थांबतो. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गर्जना करतील, सर्व विद्यार्थ्यांना घोषणा द्यायला सांगायचंय. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन क्लिक करून.